खाल्ल्या साईडनं रक्त असणार एवढं मग हा.
हा नाही ते नीटकं ते ना. ओके असंच हो, कोड खालच्या बाजूला जरा आलेला आहे की.
खाली पिली फाडलं यो. मोठं पाय तो.
लय मोठं पाय आहेत रे ती, वाघाच पाय आहे ती काय असं एकतर मोठा बिबट्या किंवा वाघ असेल शकेल. ओके असं बघ. हो कसं ओढलंय पग बाय. नाही ये इकडं. इथं मोठा ठसा कुठं आहे रे पावलाचा? नाही हो, इथं एक हाय की चिखलात.
पुढे आपण पुढे.
हो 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 ओके ओके ठसा पावलाचा. मी त्याला कालच म्हणलो होतं बरं का, आला असं असं बोबाटा हवा म्हणलं. हो इथून वर ओढलंय हा. ओके मोठं पावलाचं ठस. हो इथून नेलंय ते ना. हो अरे एवढं सर्वसाधारण ह्याला एक तर मोठा बिबट्या असेल नंतर वाघ तर असेल, इथं आसपास सुद्धा असणार आहे बरं का ते. ते आता शिकार केली म्हणलं आज नाही तर संध्याकाळी त्याला खायला येणारच आहे. एक तर अंदाज.